हिंगोलीत बांधकाम कामगार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला. बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज हिंगोलीमध्ये बांधकाम कामगार आणि शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून बांधकाम कामगार कार्यालयात कामगारांच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी एजंटकडून सुरू असलेली लूट करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी, नसता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आणि बांधकाम कामगारांच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना तसेच कामगार संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज सर्व कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आणि यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी आमदार संतोष टारफे, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण यांच्यासह कामगार तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवश्यक MCN news, Hingoli.
च्या वतीनं मोर्चा इथं काढला होता. सर्व कामगार, तुमच्या मजूरदार लोक या ठिकाणी हजारोच्या संख्येनं इथं उपस्थित होते. आम्ही फक्त या निवेदनाद्वारे यांना सांगितलं, मजूरदार कामगार जी संघटना आहे, जे ऑफिस आहे, त्या त्या माध्यमातून जे भ्रष्टाचार व्हायला तो कुठेतरी थांबायला पाहिजे. तुम्ही बघितलं असाल की जे मजूरदार खरं पाहिलं तर मिस्त्री लोक आहेत, ते काम करतात 90-90 दिवस त्यांनी ज्यांनी काम केलं, एक तर त्यांना तुमच्या माझ्यासाठी तिथं प्रमाणपत्र दिलं जात नाही, त्यांचं एक एक वर्षाचं रिन्यू असते ते रिन्यू करून दिलं जात नाही. आणि जर त्यांनी मागितलं तर त्यांची पैशाची मागणी होते. त्यांना इथं ऑफिसला तिथं बोलून त्या एक दिवस देऊन तिथे एक एक दिवस तुमच्या NTCला तुमच्या माझ्यासाठी थांबावं लागते. तिथले जे अधिकारी आहेत, काही एजंट आहेत, त्यांच्यामार्फत समजा एखाद्या शिष्यवृत्ती एखाद्या माणसाची तिथे मंजूर झाली तर ते शिष्यवृत्तीचे अर्धे पैसे आम्हाला द्या तर तुमची शिष्यवृत्ती आम्ही मंजूर करू. या पद्धतीने भ्रष्टाचार चालू आहे. या लोकांची चौकशी झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नात्याने बोलत आहे. आमच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबाच्या ऑफिसला मोर्चा घेऊन आलो होतो. आमच्या व्यथा अशा आहेत की शासनाने जे कामगार मंडळ स्थापित केलं त्याच्यासाठी बांधकाम कामगार मजुराला ज्या योजना भेटतात त्याच्यासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्या नोंदणीचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे 90 दिवस प्रमाणपत्र, 90 दिवसाचं प्रमाणपत्र कामगाराचं. तर प्रथम ते जे गुत्तेदार आहेत, प्रायव्हेट गुत्तेदार, त्यांच्या सहीनच चालले. नंतर ग्रामसेवकाची सही लागली. आज आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यामध्ये ग्रामसेवकाची सही मागायला गेलो.
एक चांगला उद्देश ठेवून ही योजना चालू केली होती. कामगार आयुक्ताच्या मार्फत जे बांधकाम कामगार आहे त्यांचं महामंडळ स्थापन करून त्या लोकांना त्यांच्या कामामध्ये काही दुर्घटना झाली किंवा त्यांच्या मुलाचं भवितव्य असेल किंवा त्यांचं पुढील भविष्य असेल, या दृष्टिकोनातून विविध योजना सरकारनं चालू केलेल्या आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर ते 90 दिवस त्यांनी लगातार काम केलं पाहिजे एका वर्षामध्ये. आणि ते प्रमाणपत्र देण्याचा GR असा आहे की ग्रामसेवकाने ते प्रमाणपत्र दिलं पाहिजे खात्री करून. परंतु पहिल्या वर्षी त्यांनी दिलं, लोकांचे रजिस्ट्रेशनसुद्धा झाले. नंतरच्या वेळेस त्यांनी परत हे देण्यासाठी दिरंगाई सुरू केली. परंतु एकीकडे हे लोक टाळाटाळ करत असताना या एजंटच्या मार्फत मात्र सर्रासपणे हे सर्टिफिकेट देण्याचं काम चालू आहे.